मुख्यमंत्र्यांचं अजून कुठे स्टेटमेंट नाही आलं. मी त्वरित पंचनामा करण्याचे आदेश दिलेले आहेत. कसले डोंबल्याचे आदेश? किती आतापर्यंत पंचनामे? आता तुमच्याच कारभाराचा पंचनामा करण्याची वेळ आलेली आहे. आणि हे सगळे पंच माझ्या समोर बसलेले आहेत. हे सगळे पंच आहेत. हा, हे सगळे पंच जे आहेत, महाराष्ट्रातली गोरगरीब जनता ही तुमच्या या नालायक कारभाराचा पंचनामा एका निवडणुकीत करणार आहे. हा महाराष्ट्र नेहमी संकटाच्या छाताडावरती चालून जाणारा महाराष्ट्र आहे. ही महाराष्ट्राची ओळख आहे. आणि एक तर तुम्ही जे काय करता आहात, पंतप्रधान म्हणून तुम्हाला हे शोभत नाहीये. मोठं शेतकऱ्यांचा यांना एक पुळका आलेला आहे की आम्ही शेतकऱ्यांसाठी आता काम करू. म्हणजे दिल्लीच्या सीमेवरती शेतकरी धडकलेले आहेत. संजय राऊत बोलले, अंबादास दानवे बोलले, कदाचित काही चॅनल दाखवत असतील, पण ह्या गोष्टी जो सरकारच्या विरुद्ध उठाव होतोय तो चॅनल दाखवणार नाही, कारण त्यांच्यावरती सरकारचा दबाव आहे. म्हणजे जो काबाड कष्ट करणारे शेतकरी आहे त्याला हमीभाव मिळत नाही, पण जो गद्दारी करतो त्याला मात्र खोक्यांचा भाव मिळतोय. मला खरोखर मी प्रत्येक सभेत बोलतोय की मला कट्टर, जसे तुम्ही कट्टर आहात तसे काही भारतीय जनता पक्षाचे सुद्धा कार्यकर्ते कट्टर आहेत, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सुद्धा कार्यकर्ते काही कट्टर आहेत. मला त्यांच्याबद्दल आदर आहे, खरंच मला आदर आहे. कारण वर्षानुवर्षे पिढ्यानपिढ्या कुटुंब वगैरे सगळं बाजूला ठेवून काही तर अविवाहित राहिले, पण आर एस एसची सेवा करत राहिले, भाजप वाढवण्यासाठी प्रयत्न करत राहिले. हे असे सगळे निष्ठावंत बाजूला ठेवून त्यांच्या डोक्यावरती असे भ्रष्ट उपरे बसवताय. कशासाठी तुम्ही मेहनत केली आणि कशासाठी तुम्ही कुटुंबाकडे दुर्लक्ष केलं? आणि तुम्ही केवळ काम करताय आणि तुम्ही म्हणाल ते हिंदुत्व, तुम्ही म्हणाल ते देशप्रेम, तुम्ही म्हणाल ते देशद्रोही, हे नाही मान्य करणार. कारण शिवसेना प्रमुखांनी शिवसेना ही भाजप किंवा मोदींची पालखी वाहण्यासाठी निर्माण केलेली नाही. आम्ही शिवभक्त आहोत, आम्ही हिंदुत्वाची पालखी वाहू, आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांची पालखी वाहू, पण या नतद्रष्ट भाजपाची पालखी आम्ही कदापि वाहणार नाही. त्या पालखीची भोई आम्ही होणार नाही, अजिबात होणार नाही. कदाचित पंतप्रधान सुद्धा येतील, मेरे भाई और बहनो, भाई निवडणुका आल्यानंतर मेरे प्यारे देशवासियो, सबका साथ, आणि निवडून आल्यानंतर मित्राचा विकास. आपल्या स्वतःच्या हक्काच्या राजधानीमध्ये जात आहेत आपल्या मंत्र्यांना भेटायला, पण त्यांच्या मार्गात पोलीस, हजारो पोलीस उभे केलेत. आता तर सकाळी येताना कळले की त्यांच्यावरती अश्रुधुराचा मारा केलेला आहे. अरे अश्रुधूर कशाला सोडताय? शेतकरी माझा असाच रडतोय, त्याच्या डोळ्याला अश्रुधारा आधीच लागलेला आहे, आणखीन कशाला अश्रुधूर सोडताय?